अरे दाद्या, काय ते सकाळची दुपार, दुपारची संध्याकाळ झाली, अरे कुठे गेला त्यो?
येईल येईल, थांब, तो का आला.
अहो दादा, सगळ्या गावात बघितलं मी ते रावल्याला, पण भेटलाच नाही तो.
अरे काय हवेत गायब झाला का तो?
सगळ्या गावात बघितलं मी त्याला दादा, पण भेटलाच नाही.
तुला शोधता नाही आला का त्याला?
नीट बघितलं, सगळीकडे बघितलं मी त्याला नीट.
मला काय वाटतं विक्रांत, हे बेन लपून तर नसेल ना बसलं कुठं?
अरे दाद्या, तो लय रगील घोडे ते ते काय लपून बसते.
हो.
हे बघ पक्या, आज इन आणि हाव कंडिशन मध्ये त्याला शोधायचा, समजलं का?
समजलं दादा, शोधतो त्याला आज.
त्याला कशी वाट लावायची ना बघूच आज.
मला काय वाटतं विक्रांत, आपल्याला मासा पकडायचा असेल ना, गळ तर टाकायला लागणार बघ.
म्हणजे दाद्या मला काय समजलं नाही.
अरे बुद्धिबळात आपल्याला वजिरापर्यंत जायचं असेल ना, एक साधा प्यादा पण नेऊ शकतो आपल्याला वजिरापर्यंत.
अरे पण दाद्या, आपल्याला प्यादा नाही पकडायचा, वजीर पकडायचा आहे.
अरे हे बघ, ह्या प्याद्याला पकडलं ना आपण, वजीर बरोबर येतोय आपल्यापाशी.
कसं नाही समजलं?
जवळ ये, सांगतो.
हे बघ, तुला सांगतोय, दाद्याला घेऊन त्या पम्याला पकड आणि त्याला मार. त्याला बघून बरोबर राहुल्या उद्या येतोय बघ, कळलं का?
ठीक आहे दादा,
आज ते कर, समजलं का?
करतो दादा.
चल चल चल.
तू टेन्शन नको घेऊ पठ्ठ्या, होतो बघ त्याला डायरेक्ट. ओय बस की इकडं गाडीवर, कुठं चालला तिकडं? चल.
पम्या, ए पम्या, आओ काकू, माझा पम्या आलाय का? नाही का? मा माझा पम्या, ए पम्या, अरे पम्या कुठे गेला असेल माया पोरग माझं? ए शांती, शांती, अगं पम्या आहे का ग? बाई नाही, माझा पम्या, माझा पम्या कुठे गेला असेल?
जेवला नाही काय नाही कालपासून माझा पम्या इकडं नाही. ए दीदी, पम्या दिसला का ग माझा?
नाही काकू.
अगं बाई, रात्री गेला का अजून नाही आला माझा पम्या. कुठं आहे माझा पम्या? बाई, कुठं शोधू माझ्या पम्याला? अगं बाई, कुठं दिसेना पण माझं पोरग. ए राहुल, अरे इकडे ये रे, ये. अरे पम्या दिसला का माझा तुला?
पम्या असेल की घरी?
हा. अरे नाही रे, नुसतं माझ्या जीवाला घोर लागला बघ, रात्रपासून घरी आलाच नाही तो.
पम्या
हा.
अहो असं तर कधी करत नाही.
अरे रात्रभर घरी नाही आला, माझ्या जीवाला असलं घोर लागला, काय सांगू.
बरं काकू नका रडू नका टेन्शन घेऊ. तुम्ही गावात बघितलं का सगळीकडं?
सगळं गाव शोधलं, कुठे दिसला नाही बघ.
आईला पम्या कुठे गेला असेल?
सगळं बघितले रे राहुल, कुठे दिसत नाही माझा पम्या.
आणि शेतात
शेतात नाही गेले बाबा बघायला.
राहुल
सागर बरं झालं तू आला.
काय झालं?
काकू बघ टेन्शन घ्यायला लागलं, बघ काय म्हणतात.
अरे माझा पम्या रात्रभर घरी नाही आला.
अहो असेल इथंच कुठेतरी गावात.
अरे सकाळपासून मी अख्खं गाव शोधते, कुठे दिसला नाही माझा पम्या. काय सांगू तुम्हाला.
अहो कुठं जात नाही तो, गावातच पडलेला असतोय. अहो इथंच असेल तो.
असेल गावात कुठे तर ते आणतो आण.
आणताय ना?
तुम्ही जावा घरी.
हा बर बर, घेऊन या. हा.
हो आम्ही बसून आणतो त्याला गाडीवरती, तुम्ही जावा घरी.
अरे रात्रभर मला झोप नाही, काय सांगायचं.
चल रे बस.
पम्या कुठे गेला असेल रे?
अरे असेल इथंच कुठेतरी.
काकू एवढं टेन्शन घ्यायला लागलं.
राहुल गावला का रे?
अरे नाही का, इकडं बी बघितलं इकडं बी नाही.
अरे मी सगळं शोधून आलो तिकडं, पण कुठंच गावना झालं.
आईला हे बेन कुठं गेला असेल रे? अख्खा गाव शोधला, धरणावर बी पाहिला, कुठंच नाही.
मला वाटतं आता डोंगरावरच बघावं.
आईला पण लका ते डोंगरावर कशाला जाईल?
त्याचं काय सांगता येते, अख्ख्या गावात शोधला आपण, तिकडं नाही गावला.
बर चल तिकडं बी शोधू.
एकदा बघूनच येऊ ना तिकडं.
आईला कुठं गेलं काय माहिती.
बस.
पम्या,
सागरे आणि राहुल्या पम्याला आवाजात का एवढं घाईत चालल्यात तिकडं? आणि असं पण डोंगराकडे कुणी जात नाही. नक्कीच काहीतरी झालं असेल, मला बघायलाच पाहिजे.
थांबव. सागऱ्या इकडे शोधू.
अरे मला वाटतं इकडेच असेल रे,
अरे सागऱ्या तिकडे कोण बी नाही जात.
एकदा बघून तरी येऊ की.
ए इकडे जाऊ, तिकडे नाही जात कोण, चल.
बस चल बाबा.
गाडी तर येतच आहे, म्हणजे दोघं गेले कुठं? जाते इकडे.
आईला सागऱ्या, आता मला बी टेन्शन यायला लागलं का, कुठे गेलं काय कळना.
होय ना, किती शोधायचं अजून याला.
सागऱ्या पम्या करती.
अरे तो पम्या दिसतोय.
पम्या
पम्या पम्या,
पम्या
ए पम्या, अरे कसलं लागले
पम्या पम्या
राहुल्या पाणी घे, पाणी.
पम्या?
पम्या
ए उठे उठ पम्या, कसलं लागले रे?
पम्या पम्या,
ए यार काय झालं?
अरे तू इथं कसं काय आला? अरे तू इथं कसा आला?
राहुल्या, म्या तर घरी चाललो होतो, ते पक्के आणि पशा आले होते.
यायला पळतो काय तू? हा? पळतो तू? चल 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 चल, घे रे याला शेतात घे, शेतात घे याला. यायला. शेतात घे. चल.
कळलं ना आता आपल्या नादी लागल्यावर काय होतं? आता बघतो ना कसं येतो तो राहुल्या तुला वाचवायला. ए पक्क्या, घे याला शेतात टाकू, घे.
सागऱ्या, त्याला घरी घेऊन जा तू.
अरे तू कुठं चालला?
या विक्रियाच्या तर.
अरे तू कुठं चालला? ए राहुल्या,
राहुल, सागर, तो नक्की वाड्यावर गेला असेल. तुझा ह्याला घेऊन मी बघते त्याला.
चल रे पम्या, पम्या उठ, उठ रे पम्या उठ.
ए विक्रिया, विक्रिया,
राहुल, काय झालं?
ए भाऊ कुठे गेलाय तुझा?
बाहेर गेलाय. काय झालं? वेडायस का रे? काही पण काय करतोय?
ए अरे तुझ्या भावाने दिलेल्या जखमा काय कमी आहेत का? कुठे गेलाय तो?
काय केलं माझ्या भावाने तुला?
अरे तुला नाही माहिती त्यांनी काय केलंय ते. कुठे गेलाय सांग.
हे अरे पण हे बघ ना, किती लागलाय तुला. हे काय
अगं कुठे गेलाय तो सांग.
मूर्ख कुठला, असं कुठे करतात का? हे बघ किती लागलंय आधी ते.
ए सोड चल.
मूर्ख बाहेर गेलाय, काय करायचंय? आधी स्वतःला किती लागलंय ते बघ. बावळट, चल जरा आतमध्ये बस इथे. थांब एक मिनिट. उगाच आपलं काही करत राहायचं मूर्खासारखं.
ए एवढं पण काय लागलं नाही या.
शांत बस, एकदम शांत. तुला कळत नाही का रे, माणूस स्प्रे करतोय तर इतका ॲटिट्यूड दाखवतोस. हा तुझा ॲटिट्यूड आहे ना, हा स्वतःच्या घरी ठेवून यायचा. आणि तुला अक्कल नाही का रे, असं काय करायची गरज आहे? दिसतंय का आता किती लागलंय ते? काही पण उगाच करत बसायचं मूर्ख.
राहुल, काय झालं तुला? काय लागलं एवढं?
अगं काही नाही ग, रागात थोडासा हात मारलाय.
तुला किती वेळा सांगितलं रागाच्या भरात स्वतःचं नुकसान करून घेशील, पण तू
अगं नाही जास्त लागलं, नको काळजी करू ग सारे, नाही लागलं एवढं.
असं कसं नाही लागले, दिसतंय ना हे. बर चल आता इथून, नाहीतर रागाच्या भरात त्या मोनाला काही वेळ बोलशील.
तुला चांगलंच माहिती, मी किती जरी रागात असलो ना तरी पोरींची किती इज्जत करतो. आधीच ते विक्र्या घरात नाहीये, कुठल्या बिळात जाऊन बसले काय माहिती. आज सापडायला पाहिजे होता, जीवच घेतला असता त्याचा.
बर चल आता उठ इथला.